एकत्र येऊन टीका करता राज ठाकरे यांनी टीका अर्बन केली अटक करतो म्हटले अर्बन अर्बन नक्सल म्हणून एकदा अटक करून दाखवा मग आम्ही काय कोणाला अटक करायची आम्ही <laughs> अटक करून दाखवा त्यांच्याकरता बनलेलाच नाही कायदा तर त्यांना का तुम्ही अर्बन नक्षलसारखे वागाल तर तुमची अटक होईल तुम्ही अर्बन नक्षलसारखे वागत नाही त्यामुळे तुमची अटक करायचं कारण नाही मला असं वाटतं की अशा प्रकारे कायदे जे बनतात जे लोक कायद्याच्या विरोधात वागतील त्यांच्याकरता तो कायदा आहे आंदोलनकांच्या विरुद्ध हा कायदा नाही सरकारच्या विरुद्ध बोलायच्या याच्यामध्ये पूर्ण मुभा आहेत विरुद्ध हा कायदा नाही त्यामुळे मला असं वाटतं की अशा प्रकारचे जे काही कमेंट्स आहेत हा कायदा न वाचता केलेले कमेंट त्यांनी मुख्यमंत्र्यांना लहान मुलांना हिंदी शिकवायची शिकवण्याचा विचार मुंबई बाहेरून आलेला माझं अतिशय पक्क मत आहे महाराष्ट्रामध्ये मराठी शिकली पाहिजे ती कंपल्सरी असली पाहिजे ती अनिवार्य असली पाहिजे ती आपण अनिवार्य केलीच आहे पण महाराष्ट्रातल्या मराठी मुलांना मराठीसोबत अजून एक भारतीय भाषा जर शिकायला मिळाली तर त्यात काय वावगा आहे आपण भारतीय भाषांना विरोध करायचा आणि इंग्रजीकरता पायघड्या घालायच्या ही जी मानसिकता आहे या मानसिकतेला माझा विरोध आहे उद्योगांमधून दादागिरी चांगली गोष्ट आहे सर्व पक्षीय नेत्यांना एकमत करावं लागेल कारण खूप मोठ्या प्रमाणात राजकीय दादागिरी ही पुण्याच्या उद्योगांमध्ये पाहायला मिळते आहे विविध पक्षाला हे लोक त्या ठिकाणी त्या पक्षाचं नाव घेऊन त्या ठिकाणी दादागिरी करतात मी तर मोडून काढणारच आहे आणि त्यात जो जो मदत करेल त्याचं स्वागत आहे